नमस्कार, my Marathi twenty four by seven news channel मध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचे अगदी मनापासून स्वागत. आपण पाहत आहात my Marathi twenty four by seven news. मुख्य संपादक पत्रकार सन्माननीय श्री पप्पू कंधारे.
नमस्कार, माय मराठी चॅनलमध्ये स्वागत आहे. आपण आहोत आंदिशे मांदेडे कोंडवळे डेरी हा जो रस्ता आणि या रस्त्यावरची आपण जी बातमी दाखवली होती, या रस्त्यावरती जे पडलेले खड्डे आहेत त्या खड्ड्यांवरती आज हे खड्डे बुजवण्याचं काम खरं तर या संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांनी सुरू केलेलं आहे. आणि आज आपल्या पायाखाली जर इकडे पा पाहाल तुम्ही तर हे आहेत या ठिकाणी टाकलेले खड्ड्यांवरती टाकलेली ही भर, की ह्या भरीला कुठल्याही प्रकार प्रकारचं डांबर नाही, फक्त या ठिकाणी माती टाकली जाते आणि त्यावरती दगडी टाकली जातात. तर यावरती जर एखादी टू व्हीलर असेल, फोर व्हीलर असेल तर याच्यामध्ये अपघात झाल्याशिवाय राहणार नाही. संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांना एवढीच विनंती राहील की काम जर आपल्याला करायचं असेल तर योग्य पद्धतीने करा, अन्यथा नाही केलं तरी चालेल, कारण या ठिकाणचे खासदार आमदार या ठिकाणी तुम्हाला नक्कीच जाब विचारतील. कॅमेरामन हरीश म्हात्रेचा संपादक पप्पू कंधारे. माय
ज्यांनी पा काम पाहिलंय तेच आहे ते, पण त्यावेळेला फोन ज्या वेळेला केला त्यावेळेला त्या तुमच्या साहेब काय नाव त्यांचं?
फाटक साहेब.
फाटक साहेब. फाटक साहेब काय म्हणले, जंगली महाराज रस्ता ज्यांनी केला आहे त्याला अवॉर्ड मिळाला नाही पण मला अवॉर्ड मिळालेला आहे, बरोबर ना?
हम्म, हम्म, हम्म.
आणि पाच वर्षाची गॅरंटी आहे म्हणले साहेब. आता मला सांगा तुम्ही, आपण काम केलेलं किती महिने झाले याला?
पाच सहा महिने झाले.
पाच सात महिने झाले असेल जास्तीत जास्त ना?
हम्म, हम्म.
कमीत कमी पाच, जास्तीत जास्त सात महिने झाले असेल. आता सात महिन्यात जर या रस्त्याची ही परिस्थिती झाली असेल तर किती अजून बातम्या लावायच्या?
हम्म, हम्म.
आम्हाला लाजा वाटायला लागल्या बातम्या लावायला याच्यावरती. आणि आता तुम्ही त्याच्यावरती ते माती टाकतोय. काय दादा तुझं नाव? हां, दत्ता दादा आहे इथं, तो हे टाकतोय ते बुरुमन, ते खडी क्रेशर, ते मिक्स हां, आता ते सगळं ते कुठनं आणलंय जमा करून ते पण माहीत नाही.
दत्ता. G S B G S B
तुम्ही बघितलं काय तो
जमा करून नाही, क्रशर क्रशरवरून आणले साहेब ते.
क्रेशरवरून आणलं, तुम्ही पाहिलंही नाही स्वतः येऊन म्हणजे?
हो हो, चव्हाण क्रशर म्हणून येत ना.
हां बरं, ते आता ते जे टाकतोय ना ते, तर त्यांनी गाड्या पंक्चर होणार आहेत, त्याला धारदार आहे आणि ते बसत पण नाही ना खाली ते.
साहेब तिथं आजच आज करायला लावलं त्यांनी. सांगतोय की लोकांच्या तिथे कार्यक्रम चालू आहे काय आहे, तर मला सांगितलं नाही आजच करा. तिथे त्यांनी बिचारे काय ते त्याला विचार की त्याला काय ते पित्र पंधरा कोणाचं चालू आहे, लोकांच्या शिव्या खातोय तो, दग- हाण मारायला का येतात त्याच्या अंगावर.
कुठं कार्यक्रम चालू आहे?
विचार मी फोन.
अहो कार्यक्रम कुठं चालू आहे मला सांगा कोण आणि तुम्हाला कोणी?
कार्यक्रम नाही, प्र- कार्यक्रम म्हणजे प्रत्येकाच्या घरी काय पित्र पंधरवड्याचा कार्यक्रम चालू आहे असं मी म्हणतोय.
पित्तर पंधरवडा आता पंधरा दिवस राहणार आहे साहेब. आपल्याला काम जर करायचं आहे, जबाबदारी तुमच्यावरती आहे, काम जर करायचं आहे ते परफेक्ट झालं पाहिजे ना.
हा. बरोबर बरोबर.
आता हे मला सांगा, हे आता तुम्ही टाकलं परत पित्तर पंधरवडा झालं परत करणार आहे का तुम्ही?
हम्म, हम्म.
नाही करणार तुम्ही परत ते.
अच्छा. हां हां हां.
मग आता एवढा त्रास झालाय तुम्हाला, आता काय, आता ह्या गावातल्या आणि इकडच्या लोकांना आम्हाला माहिती आहे किती जणांचे फोन येतात. आता ह्याचा काय उपयोगच नाही साहेब. तुम्ही येऊन बघा, ते पायाने असं हलवलं ना ते ते निघून जातंय ते.
साहेब, त्याच्यासाठी आता पाऊस चालू होता, त्याच्यामुळे दोन तीन दिवस झाले पाऊस थांबला म्हणून आपण ते चालू करायला घेतलं काम. पण आता इथं
हा, पण त्याला खाली काहीच नाही ना. ही मंडळी नुसतं ते टाकी त्यात भरीव आहे ना तो, त्याला खाली डांबर नाही, काय नाही किंवा काय लिक्विड.
खड्डे, अहो पण साहेब, हे खड्डे तर तात्पुरते भरून घेतले पाहिजेत ना.
आणि मग काय करणार?
हां, मग त्याच्यानंतर कार्यक्रम झाल्यानंतर ते म्हणजे कार्यक्रम म्हणजे परत याला तुम्ही तो शब्दाला शब्द पकडता, कुठला कार्यक्रम चालू होता.
नाही नाही, शब्दल नाही. पितर पंधरवडा आता चालू आहे, तो पितर पंधरवडा झाल्यावर मग परत करणार का?
त्याच्यावरती मग बाकीचं टाकता येईल ना त्याच्यावरती मग वरनं.
टाकता येईल नाही, तुम्ही नाही करणार, मला माहिती आहे, मी लिहून देतो तुम्हाला. तुमचं ते कोण आहे ना साहेब, तो तो साहेब सुद्धा अजून आला नाही बघायला.
हं. हं.
तुम्हीच आता ती जबाबदारी घेताय, त्यावेळेला पण तुम्हीच बोलले पाच वर्षाची गॅरंटी, पाच महिने रस्ता टिकला नाही साहेब. बघा, मी बोलतो त्या अधिकाऱ्यांबरोबर तुमच्या.
ठीक आहे. हां हां हां.
पाच वर्षाची गॅरंटी देणारे तुम्हीच होते ना मला या रस्त्यावरती.
नाही, फोन फोनवरती तर सर बोलले होते.
स साहेब तुमचे बोलले होते ना, बरोबर ना?
हां.
हां, आता यांनी सांगितलं म्हणलं, आता काय तुमचं नाव माझ्याकडे नव्हतं.
हं, हं.
हां.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या my Marathi twenty four by seven news चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.